लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या पेठरोड परिसरात विद्युत रोहित्राला शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे. आरटीओच्या पुढे सप्तरंग सोसायटी समोरील विद्युत रोहित्राला ही आग लागली असून यामुळे परिसरातील वीज पुरवठा हा तब्बल तासभर खंडित करण्यात आला होता. काल शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली. रोहित्राला आग लागल्याची माहिती मिळताच panchvati अग्निशामक दलाचा बंब हा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. वीज पुरवठा करणारी मुख्य केबल जळून खाक झाल्याने सुरक्षिततेच्या दृष्टीने परिसरातील वीज पुरवठा हा बंद करण्यात आला. अग्निशामक दलाचे लीडिंग फायरमन SB Shilawat यांनी दिलेल्या माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली होती. महावितरण कर्मचाऱ्यांनी तात्काळ वीज पुरवठा खंडित केल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. रोहित्राची आग थेट पाण्याने विझवणे धोकादायक असल्याने अग्निशमन जवानांनी प्रथम DCP पावडरचा वापर केला. त्यानंतर महावितरणाच्या अभियंत्यांशी संपर्क साधून वीज बंद केल्यानंतर पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. रोहित्राखालील गवत जळून आग वाढत होती, मात्र अग्निशमन दलाचे जवान संदीप जाधव आणि अशोक सरोदे यांनी शर्थीने प्रयत्न करत आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात आले असून वेळेवर कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला आहे. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.